स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जतमध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः धिंगाणा घातलेला असतानाच एका फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाच्या नावाखाली चालणाऱ्या एम डी ड्रग्सच्या कारखान्यावर मुंबई पोलिसांनी जबरदस्त छापा टाकून खळबळ उडवून दिली आहे. हा धंदा कर्जतच्या अगदी दुर्गम भागात किकवी नावाच्या गावात सावली फार्म हाऊसच्या आड थाटलेला होता. वरवर पाहिलं तर शेळी श्वान पालन चालतंय असं वाटायचं, पण आतमध्ये सुरू होती ड्रग्सची कारखानदारी. मुंबई पोलिसांनी तीन दिवस सलग पावसात ही कारवाई करून बारा किलो सहाशे चौसष्ट ग्राम एम डी कच्चा माल आणि इलेक्ट्रिक प्लांटचं सगळं साहित्य मिळून एकूण पंचवीस कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी जेव्हा फार्म हाऊसवर धाड टाकली तेव्हा एका पंधरा बाय वीसच्या खोलीत हा गुप्त कारखाना सापडला. शेळ्या श्वानांसाठी व्हॅक्सिन आहे, कोणी आत येऊ नका असं सांगून बाहेरच्या लोकांना आत जाण्यापासून थांबवलं जायचं. खाजगी माहिती मिळाल्यावर पोलिसांनी अचूक डाव टाकला. एम डी बनवताना होणारा वास लपवण्यासाठी फार्म हाऊसमध्ये शेळ्या आणि कुत्र्यांचं पालन केलं जात होतं. हेच होतं मास्टर माइंडचं कुटील प्लॅनिंग. मुंबई परिमंडळ सहा अंतर्गत सुरू असलेल्या एका अभियानामुळे अनेक ड्रग्ज तस्करांची नावं उघडकीस आली. एका तस्कराकडून सुरुवात झाली, चौकशीत धागेदोरे सापडले आणि मग एकामागून एक पाच जण मुंबई आणि नवी मुंबईतून अटकेत आले. कर्जतच्या या प्रकरणात पोलिसांनी उत्पादन करणारा एक आणि विक्री करणारे पाच अशा एकूण सहा जणांना अटक केली आहे. या घटनेनंतर एक बाब स्पष्ट झाली, फार्म हाऊसचा गैरवापर करून अवैध धंदे बिनधास्त चालू आहेत. हे आरोपी स्थानिक परिसरात राहूनच हे उद्योग करत होते. त्यामुळे स्थानिक पोलिसांची भूमिका काय होती हा प्रश्न उपस्थित होतोय. असाच प्रकार काही महिन्यांपूर्वी खालापूरमध्येही घडलेला.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून परिमंडळ सहामध्ये ड्रग्ज फ्री गोवंडी हे अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्या अभियानाअंतर्गत आज पाहतो आपण पंच्याहत्तर केसेस दाखल करण्यात आलेले आहेत आणि अठरा कोटीची मालमत्ता म्हणजे ड्रग्स, अंमली पदार्थ आपण जप्त केलेले आहे आणि हे अभियान असंच पुढे चालू ठेवण्यात आलेलं आहे, आता पण चालू आहे. त्या अंतर्गत परिमंडळ सहामध्ये एक विशेष पथकाची निर्मिती डी सी पी ढवळे साहेबांनी या ठिकाणी तयार केलं होतं.
आता कर्जतमध्ये हा कारखाना उघडकीस आल्यावर रायगड जिल्ह्यात फार्म हाऊस म्हणजे शेळ्या नाहीत, ड्रग्ज असू शकतात हेही लक्षात ठेवायला हवं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.